आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
ब्राह्मणगाव फाट्याजवळ झालेल्या अपघातात दोन सख्या भावांचा मृत्यू. ट्रक आणि दुचाकी अपघातात दोन सख्या भावांचा मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 5 जानेवारी सोमवार रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान परभणी गंगाखेड महामार्गावरील ब्राह्मणगाव फाट्याजवळ घडली. अपघातातील मयत हे मांडाखळी येथील रहिवासी आहेत. आज दिनांक 5 जानेवारी सोमवार रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान ब्राह्मणगाव फाट्याजवळ ट्रक दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये आतिश अनिल जाधव, कृष्णा अनिल जाधव हे दोघे भाऊ परभणीहून मांडाखळी येथे जाण्यासाठी महामार्गावरून येत होते. त्या दरम्यान ट्रक क्रमांक KA 32 AA 1184 हा ट्रक परभणीच्या दिशेने जात होता. यावेळी दुचाकी क्रमांक MH 22 AG 0242 यांचा समोरासमोर अपघात झाला. यामध्ये अतिश अनिल जाधव याचा जागीच मृत्यू झाला, तर कृष्णा अनिल जाधव हा गंभीर जखमी झाल्याने त्याला तत्काळ महामार्ग पोलिसांचे पथक ग्रामस्थांच्या मदतीने रुग्णवाहिकेद्वारे रुग्णालयात पाठविण्यात आले. मात्र उपचार दरम्यान त्याचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस केंद्र परभणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गुणवंतराव शिंगारे, पोलीस जमादार संजय पुरी, श्याम काळे, पोलीस अंमलदार उत्तरेश्वर घुगे, ब्राह्मणगावचे पोलीस पाटील विकास सोनवणे, ग्रामस्थ यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन मदतकार्य करत वाहतूक सुरळीत केली. शिक्षक अधिकारी कर्मचारी स्पर्धेत दोन शिक्षकांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. सेलू तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दिग्रस जहांगीर शाळेतील शिक्षक शेख मोजम अब्दुल यांची मराठी ऑलिम्पियाड स्पर्धेत विभाग स्तरावर निवड होऊन ते राज्यस्तर मराठी ऑलिम्पियाड या स्पर्धेसाठी पात्र ठरले आहे. तर दुर्गा सदाशिव घोडके यांची नाट्य, नाटक, भूमिका, अभिनय या स्पर्धेत औरंगाबाद विभाग स्तरावर निवड होऊन त्या राज्य स्तरासाठी पात्र ठरले आहे. जिल्ह्यात एकाच शाळेचे दोन शिक्षक राज्यस्तरावर स्पर्धेसाठी पात्र ठरले, त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्या निमित्ताने गावकऱ्यांनी आज दिनांक 5 जानेवारी सोमवार रोजी त्यांचा सत्कार केला. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कुंडलिक पौड, उपाध्यक्ष बालाजी पौड, उपसरपंच बाबासाहेब पौड, गुलाब पौड, अंशीराम पौड, शेषराव गुरव, रमेश धोपटे, रेखा बोराडे उपस्थित होते.
गंगाखेड शहरातील महाराणा प्रताप चौकात वाहतुकीची कोंडी. गंगाखेड शहरातील नागरिक धुळीमुळे त्रस्त झाले असून धुळीमुळे गंगाखेड नगरपालिका निवडणूक चांगलीच गाजली. सध्या तरी नागरिकांना धुळीपासून बचाव झाला नाही तर, परंतु वाहतूक कोंडीने नागरिक कंटाळून गेले आहे. गंगाखेड शहरातील मुख्य अरुंद रस्ते, त्यासमोर हातगाडे, त्यासमोर मोटरसायकल यामुळे 50 फुटाचे रस्ते आता आज घडीला 10 फुटाचे होऊन बसले आहेत. गंगाखेड शहरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्याचे चित्र सध्या दिसत आहे. हे अतिक्रमण जोपर्यंत हटणार नाही तोपर्यंत वाहनाची कोंडी अशीच चालू राहणार आहे. निवडणूक आलेल्या नवनिर्वाचित नगराध्यक्षांना हे नवीन आव्हान आहे. शहराची वाहतूक कोंडी जर दूर करायची असेल तर शहरातील अनधिकृत थाटलेले अतिक्रमण तत्काळ हटवावे लागेल. परभणी ते परळी राज्य महामार्गावरून गंगाखेड शहरात आगमन होताच महाराणा प्रताप चौकात हॉटेल व्यावसायिकांनी हॉटेल थाटून बसले, परंतु वाहनाची पार्किंगची व्यवस्था त्यांनी केली नाही. परभणीवरून परळीकडे जात असताना गंगाखेड शहरात महाराणा प्रताप चौक या ठिकाणी वळण रस्ता असून याचे वळण रस्त्यावर गोविंदराज हॉटेलसमोर मोठ्या प्रमाणात छोट्या मोठ्या वाहनाची रांगच रांग असल्याचे चित्र हमखास दिसून येते. या वाहनामुळे ये जा करणाऱ्या वाहनांना मोठी अडचण निर्माण होत आहे. ही अडचण लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते जावेद खान यांनी गंगाखेड पोलीस ठाण्यात लेखी तक्रार देखील केली, परंतु तक्रार देऊन 6 दिवस उलटले तरीही कसल्याच प्रकारची कारवाई वाहनधारक व हॉटेल मालकावर झाली नाही. पूर्णा शहरात संविधान गौरव सोहळ्याची बैठक संपन्न. पूर्णा शहरातील डॉक्टर BR Ambedkar प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केल्या जाणाऱ्या संविधान गौरव सोहळ्याची पूर्वतयारी बैठक आज दिनांक 5 जानेवारी सोमवार रोजी नगरपालिका सभागृहात संपन्न झाली. या बैठकीला पूर्णा शहरातील मान्यवर, व्यापारी, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी माजी उपनगराध्यक्ष तथा नगरसेवक उत्तम खंदारे हे होते, तर मुख्य संयोजक म्हणून नगरसेवक प्रकाश कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर नगरसेवक धम्मदीप जोंधळे, नगरसेवक सुनील जाधव, नगरसेवक दीपक रणवीर, अशोक कांबळे, केशव जोंधळे, अशोक कांबळे या मान्यवरांची उपस्थिती होती. बैठकीमध्ये आगामी संविधान गौरव सोहळा भव्य दिव्य पद्धतीने साजरा करण्यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. संविधानातील मूल्य समाजात रुजविण्यासाठी सर्वांनी एकत्रित येण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी सोहळा यशस्वी करण्यासाठी विविध सूचना मांडल्या आणि पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
अभिषेक कृषी प्रतिष्ठानचे कार्य प्रेरणादायी, सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे. सेलू तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रगतीसाठी व स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जीवनात यश मिळवण्यासाठी अभिषेक कृषी प्रतिष्ठानने मागील 18 वर्षापासून रवडगावमधील विद्यार्थ्यांसाठी केलेले कार्य प्रेरणादायी व कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डॉक्टर संजयदादा रोडगे यांनी केले. सेलू तालुक्यातील रवडगाव येथील अभिषेक कृषी प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभात ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणा येथील युनिक अकॅडमीचे डायरेक्टर प्रवीण चव्हाण, प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी उदय जाधव, अशोक रोडगे, सारंगधर महाराज रोडगे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष अण्णासाहेब रोडगे, संयोजक उपविभागीय कृषी अधिकारी रामेश्वर रोडगे, डॉक्टर सविता रोडगे मॅडम, प्रतिभा रोडगे, अर्चना रोडगे, सौरभ माडवे, डॉक्टर आदित्य रोडगे, डॉक्टर अपूर्वा रोडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते इयत्ता 10वी व 12वी शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षा तसेच वैद्यकीय, अभियांत्रिकी, कृषी व्यवस्थापन, सेट नेट तसेच स्पर्धा परीक्षा अशा विविध क्षेत्रात यश मिळविणाऱ्या रवड गावातील एकूण 65 गुणवंत विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा शाल, श्रीफळ, सन्मानचिन्ह व पुस्तक भेट देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी पुणा येथील युनिक अकॅडमीचे संचालक प्रवीण चव्हाण यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत देशसेवा व करिअरच्या मोठ्या संधी उपलब्ध आहेत, त्यासाठी कठोर साधना, संयम आणि सातत्य या त्रिसूत्रीचा अवलंब करून यश मिळवण्याचा मंत्र दिला. खासदार संजय जाधव यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचारास सुरुवात. परभणी महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराची आता लगबग सुरू झाली असून आज दिनांक 5 जानेवारी सोमवार रोजी जुना पेडगाव रोड येथील दत्त मंदिरात खासदार संजय जाधव यांच्या हस्ते प्रचाराचे नारळ फोडून प्रभाग क्रमांक 10मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या प्रचारास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर विवेक नावंदर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नवनिर्वाचित उमेदवार विवेक अण्णा कलमे, रोहिणी धापसे, वनिता हाके, अहमद खान हे उपस्थित होते. यावेळी आमदार राहुल पाटील यांनी भाजप व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटावर टीका करत सांगितले की येणाऱ्या महानगरपालिकेवर आमची सत्ता येणार, असा दावा यावेळी त्यांनी केला.
बालूरच्या शाळेत सावित्रीबाई फुले जयंती साजरी. सेलू तालुक्यातील बालूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि बालिका दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने सावित्रीच्या चिमुकल्यांनी लेकींनी आपल्या प्रभावी कलागुणांच्या सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकली. यामध्ये ऋतुजा नवघरे, साधना ढवळे, धृती तळेकर, साक्षी खरबे, शुभांगी सारूक आणि साक्षी जायभाय या विद्यार्थिनींनी सहभाग नोंदविला. त्यांनी आपल्या सादरीकरणातून सावित्रीबाईंच्या विचारांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाईंच्या प्रतिमेचे पूजन आणि पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. मुख्याध्यापक गोविंद चाटे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यावर प्रकाश टाकला. त्यांनी आपल्या भाषणातून सावित्रीबाईंनी प्रतिकूल परिस्थितीत स्त्री शिक्षणासाठी घेतलेले कष्ट आणि समाजाला दिलेली नवी दिशा यावर मार्गदर्शन केले. गट शिक्षण अधिकारी गजानन वाघमारे, केंद्रप्रमुख दत्तात्रय रोकडे आणि मुख्याध्यापक गोविंद चाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक किरण गिल्डा, रामेश्वर गीते, स्वाती हेलसकर, लीना ढवळे यांनी विशेष परिश्रम घेतले. राजवाडी जिल्हा परिषद शाळेत बालिका दिन उत्साहात साजरा. सेलू तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजवाडी येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती, बालिका दिन आणि वेशभूषा स्पर्धा अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी गावचे सरपंच शिवहरी शेवाळे यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. या प्रसंगी त्यांनी शाळेच्या बाह्य रंगाची रंगरूटी करून देण्याचे जाहीर केले. या कार्यक्रमात सरपंच दासाराम वायदंडे, तंटामुक्ती अध्यक्ष दत्ता काष्टे, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर काष्टे, उपाध्यक्षा शर्मिला शेवाळे तसेच जाधव कराळे आणि मुख्याध्यापिका धनश्री आगळे यांची प्रमुख उपस्थिती होती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी त्यांना जीवन चरित्रावर आधारित प्रेरणादायी भाषणे केली. वेशभूषा स्पर्धेद्वारे विद्यार्थ्यांनी विविध सामाजिक संदेश दिले.